आता तिसरा पाहिजे यापूर्वीच आता त्याच्यामध्ये लिहा. प्रतिवादी क्रमांक दोन यस.
अकरा बारा दोन हजार चोवीस दिनांक या दिवशी आम्ही उपोषणाला सुरुवात केली होती.
तुम्ही त्यांच्याकडे पाठवता, मी तिकडे करतो, दुरुस्त करायचं झालं.
त्या अनुषंगाने दोन हजार बावीस तेवीस या कालावधीमध्ये वृद्ध कलावंताच्या जे फायली होत्या ते मंजूर करतो असं आश्वासन माननीय आमदार साहेब, तहसीलदार साहेब तसेच समाज कल्याण अधिकारी साहेबांनी लेखी पत्र देऊन सुद्धा आतापर्यंत काही सुद्धा केले नाहीत.
क्रमांक तीन दोन यस. यापूर्वीच. दोन यस यापूर्वीच.
पंधरा दिवसाची मुदत देऊन आता जवळजवळ वीस पंचवीस दिवस झाले तरीसुद्धा मी तहसील कार्यालयामध्ये जाऊन ते नायब तहसीलदार साहेबांना बोलले, भेटले या विषयावर, तरी ते म्हणाले की मी काय करू आता या विषयावर, मी काय करू, माझा काय प्रश्न आहे, हा हा विषय त्यांनी बोलले.
क्रमांक एक दोन तीन.
नंतर मी काय करू, तू काय करू, हे सगळे अधिकारी सुद्धा एकमेकावर ढकलत आहेत आणि माझा विषय टाळत आहेत. यापुढं असं म्हणजे पंचायत समितीला पण गेले आणि भांगे साहेबांना पण भेटले, ते म्हणत आहेत की आमचा काय विषय आहे, समाज कल्याण अधिकारी साहेबांना विचारा, बोला म्हणत आहेत. तरी समाज कल्याण अधिकारी साहेबांचे सुद्धा संपर्क त्यांचे नाहीत. कोण समाज कल्याण अधिकारी आहे हे सुद्धा त्यांना माहीत नाही. मग आता करायचं काय?
कोण आहे माहिती?
आता तर हे सोळा जण निदर्शनास आणून देऊन सुद्धा यांनी सोळा जणांवर काहीच केलेले नाहीत आतापर्यंत, तक्रार केले नाहीत, त्यांच्यावर काय कार्यवाही केले नाहीत. आशा वर्कर मीनाक्षी घोडके असून हे निदर्शनास येऊन डबल ह्याच्यामध्ये सुद्धा एकीकडं साठ वय आणि एकीकडे बेचाळीस वय असून सुद्धा त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कार्यवाही केलेली नाही. निदर्शनास येऊन सुद्धा हे अधिकारी काहीच करत नाहीत. मग याला पर्याय पुढचा मार्ग मी असा अवलंबला आहे की दिनांक सोळा
या बसा स्टूलवर.
तारखेला मी उपोषणाला बसणार आहे.
एकदाच मारणार आहे म्हणल्यावर तिकडे द्या म्हणलो, अधिकाऱ्याला द्यावं.
पुढील उपोषण मी चालू करणार, आमरण उपोषण चालू करणार आहे. कलेक्टर साहेब आल्याशिवाय मी उठणार नाही आणि आता अर्ज देऊन मी उपोषणाला सुरुवात सोळा तारखेपासून करणार आहे. याची दखल नाही घेतले तर मी आत्मदहनाचा पण अवलंब केलेला आहे.